नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्लीज कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.
लाईव्ह आलाय का?
श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ दोस्तांनो.
थांब ना जरा, बोलतोय ना मी. नमस्कार.
श्री स्वामी.
नमस्कार सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
आज रेंज नसल्यामुळे
रिकनेक्शन होऊ राहिलं.
रिकनेक्टिंग होऊ राहिलंय, तरी सॉरी सर्वांना. तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्लीज कुठून बोलताय अवश्य सांगा कमेंट बॉक्समध्ये. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. 179 जण लाईव्ह आलेले आहेत. सर्वांना नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ मित्रांनो.
प्लीज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा. नमस्कार.
मित्रांनो, सबस्क्राईब अवश्य करा.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. कुठून बोलताय प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. हा आहे आदित्य भांगरे. आदित्य
भांगरे, हाय.
नमस्कार.
नमस्कार मित्रांनो.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
नमस्कार. प्लीज कमेंट बॉक्समध्ये कुठून बोलताय अवश्य सांगा.
आणि तुमचे नाव पण सांगा.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
मित्रांनो, प्लीज तुमचं कमेंट बॉक्सवर नाव आणि तुम्ही कुठून बोलताय ते सांगा कमेंट बॉक्समध्ये.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. तर मी तर चला तुम्हाला स्वामी समर्थांची म्हणजे स्वामी अनुभव सांगतो, वाचून दाखवतो. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रत्येकाने श्री स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा. तर श्री निलेश बंड सर मलकापूर अकोल्यावरून बोलताय. जर तुम्ही लाईव्हमध्ये असाल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. अकोल्यावरून बोलताय, अकोला, अकोला जिल्हा, मलकापूर तालुका. तर कोणी अकोला जिल्ह्यामधून बोलत असाल तर नमस्कार. नमस्कार सर. जगन्नाथ गायकवाड सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चैतन्य सर नमस्कार. चैतन्य सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. सॉरी, सुनीता बागड मॅडम नमस्कार, श्री स्वामी समर्थ. SY shorts नमस्कार सर. कपरे SY short sir नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सांगतो आज मी तुम्हाला वाचून दाखवतो आहे. तर श्री निलेश बंड सर अकोल्यावरून बोलताय. श्री स्वामी समर्थ महाराज व परमपूज्य गुरु माऊलींचे चरणी त्रिवार वंदन. आम्हाला लग्नानंतर 6 वर्षानंतर मुलगी झाली. डॉक्टरांनी सांगितले होते की तुम्हाला वैद्यकीय उपचार केल्याशिवाय संतती होणार नाही, कारण माझ्या पत्नीची सर्जरी होऊन एक ट्यूब काढलेली होती, त्यामुळे 50% चान्स आहे असे आम्हाला डॉक्टरांनी सांगितले. पण आम्ही एक वर्ष वाट पाहिली की निसर्गतः काहीतरी चमत्कार होईल. नंतर दिली व सेवा मार्गाचे मनोवांछित संतती नावाचा ग्रंथ दिला. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. विजय पवार सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मनोवांछित संतती म्हणजेच गर्भसंस्कार व पालकत्व नावाचा ग्रंथ दिला. त्यामध्ये नमूद केल्याप्रमाणे आम्ही बऱ्याचशा गोष्टी करू लागलो. त्यासोबतच स्वामींची सेवा देखील करू लागलो. त्याचा परिणाम असा झाला की 1 ते 1.5 महिन्यातच आम्हाला आनंदाची बातमी मिळाली. आमचा विश्वासच बसत नव्हता. डॉक्टर सुद्धा म्हणाले, तुम्ही औषधी न घेता सुद्धा म्हणाले, तुम्ही औषधी न घेता हे कसे शक्य झाले? पण हा चमत्कार श्री स्वामी समर्थ महाराज व परमपूज्य गौरू माऊलींच्यावर आशीर्वादाने झाला होता. माझ्या मुलीचा 5वा वाढदिवस, त्या निमित्ताने आम्ही आमच्या मुलीला घेऊन दिंडोरीला गेलो. श्री स्वामी समर्थ महाराज नमस्कार, श्री स्वामी समर्थ. भरपूर जण लाईव्ह आलेले आहेत. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचे आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करीत आहे. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. सुनीताताई बागड मॅडम नमस्कार, श्री स्वामी समर्थ. काय हो?
B101.
B101 पाटे. हा हा या.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. विजय पवार सर नमस्कार. प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा कुठून बोलताय. SY short sir नमस्कार. अल्लाहू अकबर. जगन्नाथ गायकवाड सर नमस्कार. चैतन्य गायकवाड सर नमस्कार. श्री स्वामी समर्थ. विजय पवार सर नमस्कार. श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांचं मनापासून स्वागत आहे. रिकनेक्टिंग होत असल्यामुळे खूपच जास्त प्रॉब्लेम येत आहे. आज रेंजला काही प्रॉब्लेम आला आहे का नाही? श्री स्वामी समर्थ. नमस्कार. 116 जण लाईव्ह आलेले आहेत. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. खूप त्रास होत आहे आज. नेमकी रेंज आहे लाईव्हला. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. भगवान मिसाळ सर नमस्कार. श्री स्वामी समर्थ सर हाय. कुठून बोलताय? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार, श्री स्वामी नमस्कार सर.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ सर, कुठून बोलताय? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. सर्वांचं स्वागत आहे.
पाणी.
हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सीताराम. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार.
मला हे लय आवडतं, हे काय करतं? अगं ते असं ताट आहे असं पुसत आणि
श्री स्वामी समर्थ. नमस्कार. हाय भगवान मिसाळ सर नमस्कार. काय करता तुम्ही सर? जॉब करता की नोकरी करता? जॉब करता की बिझनेस करता की कॉलेज करताय? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. भगवान मिसाळ सर जॉब करताय. कुठे जॉब करता सर तुम्ही? नमस्कार भगवान मिसाळ सर. सर नमस्कार. कुठे जॉब करता? ड्रायव्हिंग करता सर. नमस्कार. माझे वडील देखील ड्रायव्हिंगच करतात. आणि नमस्कार सर, श्री स्वामी समर्थ.
झालाय.
स्वामींच्या कृपेने सर खूप खूप संभाजीनगरला आलो असतो मी. तुम्ही संभाजीनगरला आले आहेत का? नमस्कार सर, संभाजीनगरला आलो असतो मी.
संभाजीनगरला सर मी आलेलो आहे. वाळूजला सर MIDC मध्ये मी इंटरव्ह्यू दिलेला होता. तिथे सुद्धा मला जॉब लागला होता. पण सध्या तरी मी आता सध्या तरी फक्त युट्यूबच करतोय. नमस्कार. ठेव तिथं खाली. ठेव, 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 ठेव. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर नमस्कार, मी संगमनेरमध्ये राहतो, अहमदनगर जिल्हा. संगमनेर तुम्हाला माहित आहे का? संगमनेर, संगमनेर तालुका आहे. नमस्कार सर. हो, या कधी संगमनेरला आले तर नक्की या संगमनेरमध्ये. संगमनेरमध्ये आपण मी कांचन कंपसमध्ये इथं जॉबला आहे प्रायव्हेट आणि राहायला गणेशनगरमध्ये आहे.
गणेश नगरमध्ये
तर हा माझा मित्र आहे छोटा,
हेल्प करतो.
नमस्कार सर, तुम्ही ड्रायव्हिंग करताय सर सध्या आता? ड्रायव्हिंग करत असाल तर प्लीज मोबाईल नका वापरू. नमस्कार. हो, ड्रायव्हिंग नाही करत आहात, घरी आहात का, सुट्टी आहे का? नमस्कार. बसला आहे तुम्ही का? नमस्कार सर. सर म्हणजे तुम्ही औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरमध्ये. अरे वा सर, गुजरातला आहे तुम्ही आता?
गुजरात.
अरे वा, नमस्कार. गुजरातला कुठे आहात सर तुम्ही? अरे तिथं त्याच्यावरचं नाव वाच रे, पार्सलवरचं नाव वाच रे, कोण कोणाचं पार्सल येते.
त्याने दाखल कोणाचं पार्सल.
नमस्कार. निशांत आरोग्य सरांचं पार्सल आहे.
नाही यार, स्वामी समर्थांचं शिवलिंग येतं इथे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर. मोठी
गाडीचं नाव सांगा.
कोणती गाडी चालवता सर तुम्ही? सर, छोटी गाडी चालवता सर तुम्ही? म्हणजे हे
छोटी गाडी चालवतो.
स्वतःची गाडी आहे का सर? तुला येते का गाडी? तेवढी तरी येते का तुला? नमस्कार सर. म्हणजे तुम्ही आता म्हणजे हे घेऊन गेलेले आहात का, बदली घेऊन गेलेले आहात का?
स्प्लेंडर.
नमस्कार. हा काही पण बोलतोय, याचा राग नका येऊन देऊ. त्याचे पप्पा नाव सांगा, तो पप्पा नाव सांगू का मग? नमस्कार सर. रेंज नाही आहे आज.
मी आलो.
रेंज गेलेली आहे, त्यामुळे 17 वेळा रिकनेक्टिंग होत आहे, सॉरी. तर चला, मिळूया उद्याच्या लाईव्हमध्ये.